नमस्कार, मी पुण्यावरून Sangeeta Tiwari. गेले कित्येक दिवस सभागृहात काय चाललंय? आमदार, विधानसभा, विधान परिषद नळावर भांडल्यासारखं भांडतात. नळावर लिटरली बायका जसं नळावर पाणी भरताना भांडतात, एकमेकांना वाटेल ते बोलतात, तसं चाललेलं आहे. म्हणजे आता तर असं कधी पाहिलं नव्हतं. आता तर पर्सनल घरावर अटॅक, कॅरेक्टरवर अटॅक, म्हणजे काय राहिलंच नाही. अहो, महत्त्वाचे विषय काय आहेत? महत्त्वाचे विषय आहेत बेरोजगारी आहे, महिलांना संरक्षण आहे, देशाचा विकास, महाराष्ट्राचा विकास, हे मेन आहेत विषय. ते विषय सोडून बाकी सभागृहामध्ये सगळं चालू आहे. मग कोणत्या नेत्यांनी बलात्कार केला, कोणता नेता भ्रष्टाचारी आहे, कोणता नेता मर्डरर आहे, एवढंच चाललंय. आणि या विषयातनं मला हे कळत नाहीये, तुम्ही काय संदेश देताय? आज सगळे यूथ, युवक जेवढे आहेत, ती यूथ जी आहे तुमच्याकडे बघते, नेत्यांकडे एक वेगळं बघून की मला पण यांच्यासारखं व्हायचंय. महिला बघतायत, यूथ बघतायत. आणि आज आपलं वय काय आहे, आपण असं भांडायचं, नळावरच्या भांडणासारखं भांडायचं सभागृहात? इथे सभागृह ओशाळलं. खरंच आतापर्यंत असं सभागृहाने जे ऐकलं नसेल ते आज ते सभागृह ऐकतंय. एकमेकांच्या नेत्यांवर घाण बोलणं, एकमेकांच्या नेत्यांवर, पार्टीवर वाटेल ते बोलणं. मी पक्ष म्हणून बोलत नाहीये, एक सामान्य नागरिक, टॅक्स भरणारी आहे मी, म्हणून बोलतीये की आमचे पैसे जातात हो, तुम्हाला भत्ता मिळतो, तुमची फोनची बिलं आम्ही पे करतो, तुमच्या गाडी घोड्यांचा खर्च आम्ही करतो, तुमच्या सिक्युरिटीचा खर्च आम्ही सामान्य जनता करते. पण जनतेचे कोणते विषय तुम्ही घेता? ना वाहतुकीचा घेता, ना प्रदूषणाचा घेता, ना सुरक्षेचा घेता, ना रोजगाराचा घेता. मग तिथं करताय काय? फक्त एकमेकांवर शिंतोडे उडवणं एवढंच काम आहे. आणि काल तर कहरच झाला. ताई, तुम्ही खूप चांगले आहात, आम्ही तुमचा आदर करतो, पण काल जे तुम्ही सभागृहात एक महिला म्हणून बोलात ते अजिबात कुणाला पटलं नाही. तुमच्या पक्षाला पटलंय का नाही माहिती नाही मला, तुमच्या नेत्यांना पटलंय का नाही माहिती नाही मला, पण सामान्य नागरिकांना पटलं नाही. अहो, हे काय आहे? सगळ्यांच्या समोर तुम्ही असं म्हणतात, असे 56 मी माझ्या पायाला बांधून फिरते रोज. अर्थ काय होतो तो याचा? आणि सभागृहात ही बोलण्याची गोष्ट आहे का? एक संस्कार आहेत आपल्यावर, एक पुणे महाराष्ट्रामध्ये एक संस्कृती आहे आणि त्या सांस्कृतिक शहरामधनं, महाराष्ट्रामधनं तुम्ही शिकलेला सवरलेला आहे तो ताई, तरी तुम्ही असं बोलता?
आणि बाकीच्या लोकांचं तर काहीच विचारायचं नाही. म्हणजे ते किरीट सोमय्या नागडे, ते गोरे, जयकुमार गोरे, त्यांचे नागडे फोटो, त्याच्यावर विषय, संजय राठोड बलात्कार प्रकरण, आता उरले सुरले तुम्ही लागलात ठाकरेंच्या नातूच्या मागं. कशाला? हे महत्वाचे विषय नाही आहेत. सुरक्षा करा, महिलांना सुरक्षा द्या, बलात्कारांना बलात्कारींना शिक्षा झालीच पाहिजे, निश्चितपणे बलात्कारींना शिक्षा झाली पाहिजे. पण हे असं काय? हे विषय एवढे गलथानपणे आम्ही टीव्हीवर बघतो, लाज वाटते कधी कधी बंद करावा लागतो टीव्ही, की पहिले वैचारिक गोष्टी ऐकण्यासाठी आम्ही बसायचो सभागृहामधला विषय. पण आता सभागृहामध्ये चांगले विषय कोणीही घेत नाहीयेत. फक्त आपापसात भांडणं, आपापसाच्या विरोधात पुरावे गोळा करणं आणि वाटेल ते बोलणं. कधी औरंग्या जिवंत होतो. कशाला? सगळं गुण्या गोविंदांना चाललंय. मग इतके दिवस तुम्ही होता तेव्हा का नाही बदललं? त्या टिल्ल्याचे पप्पा मुख्यमंत्री होते ना, मग टिल्ल्याच्या पप्पांनी का नाही केलं काही? टिल्ल्याचे पप्पा शांत होते इतके दिवस. आता टिल्ले आपला रोज प्रेस घेतोय, रोज प्रेस घेतोय. कशाला? गुण्या गोविंदांना राहू द्या ना, संविधानाने अधिकार दिलाय ना आम्हाला. पण का त्रास देताय? तो हिंदी भाषिक, तो उत्तर भारतीय, तो गुजराती, तो मारवाडी, तो हिंदू, तो मुस्लिम, तो ख्रिश्चन. बास कराव, बास करा, नका विभागू आम्हाला. आम्हाला काम द्या, आम्हाला विकास द्या, आम्हाला रोजगार द्या, आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या द्या आणि आम्हाला महागाई कमी करून द्या, भ्रष्टाचार संपून द्या. आणि असे प्रत्येक पार्टीने नेते दिले पाहिजेत की त्या नेत्यांनी एक उदाहरण दाखवलं पाहिजे की असा नेता पाहिजे. सभागृहामध्ये जे चाललंय ते आजच्या युवा पिढीलाही पटत नाहीये. फक्त सामान्य जनता म्हणून नाही, युवा पिढी पण शिव्या घालते की हे चाललंय का, ही सर्कस आहे का कॉमेडी शो आहे? काय फालतूगिरी आहे? नळावर भांडल्यासारखे तुम्ही एकमेकांशी भांडताय. कुठंतरी लाज वाटू द्या, कुठंतरी लाज वाटू द्या. या महाराष्ट्राचे असे धिंदवडे काढू नका. कुठून कुठं नेऊन ठेवला तो महाराष्ट्र आपला, कुठं नेऊन ठेवला? सभागृह ओशाळले.